अनेक व्हरायटीच्या सुंदर आकर्षक गणेश मूर्ती आता मिळतील आपल्या तासगावात. श्री गणेश इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर एक, औद्योगिक वसाहत, तहसील कार्यालयाजवळ, वृंदावन कॉलनी रोड, तासगाव. मंडळासाठी हव्या त्या रंगात मूर्ती रंगवून मिळते. मनपसंत मूर्तीचे आजच बुकिंग करा. संपर्क मूर्तिकार रमेश कुंभार व सौ समता रमेश कुंभार.
येळावीत रक्तदान शिबिरास प्रतिसाद. रुग्णसेवक शुभम पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त तब्बल सत्याऐंशी बॉटल रक्त संकलन. येळावीतील सामाजिक कार्यकर्ते तथा जिल्ह्यातील गरजू रुग्णांना मोफत रक्त पुरवठा करणारे तसेच SK news मराठीचे पत्रकार शुभम पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर शिबिरास युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो मिळत तब्बल सत्याऐंशी बॉटल रक्तसंकलन झालं. रक्तसंकलन आदर्श ब्लड बँक सांगली यांनी केलं. शुभम पाटील हे दरवेळी अशा रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतात आणि त्यातून ते गरजू लोकांना मोफत रक्त पुरवठा करून सहकार्य करत असतात. आतापर्यंत त्यांनी चारशे पेक्षा जास्त गरजू लोकांना मोफत रक्त पुरवठा केला असून दहा पेक्षा जास्त रक्तदान शिबिरांचं आयोजन केलं. स्वतः तीस पेक्षा जास्त वेळा रक्तदान करून सामाजिक कर्तव्य पूर्ण केलं. हॉस्पिटलमधून ब्लडसाठी फोन येताच ते आपले काम बाजूला ठेवून रक्त देण्याची व्यवस्था करत असतात. वेळेवर मोफत रक्त पुरवठा केल्यानं रुग्णांच्या नातेवाईकांकडून त्यांचे आभार मानले जातात. नरसेवा हीच नारायण सेवा. संत निरंकारी मिशनच्या प्रमुख सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या शिकवणीप्रमाणे नरसेवा हीच नारायण सेवा ही विचारधारा समोर ठेवून ते सामाजिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात मोलाचं योगदान देत आहेत. समाजोपयोगी उपक्रमामुळे त्यांचे व त्यांच्या सहकारी मित्र परिवाराचं कौतुक केलं जात आहे. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.